पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या कारमधील व्यक्तीला वाचवताना वाचवणारेच पुराच्या पाण्यात फसल्याची घटना भल्या पहाटे दोडामार्ग तालुक्यातील भेडशी पुलावर घडली आहे. या बचाव कार्यात सर्वांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आले आहे, असे पोलिसांनी म्हटले आहे. दोडामार्ग तालुक्यातील सर्व नदी नाले दुथडी भरून वाहत असून आज गुरुवारी भल्या पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास भेडशी पुलावर पाणी आलेले असताना सदर पुलावर कार घेऊन जाताना कार वाहून गेल्यामुळे दोन युवक कारमध्ये अडकून पडले. त्यांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. याबाबत माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, पोलीस हवालदार विठोबा सावंत, श्री सुतार, श्री पोशी, अनिल कांबळे असे तात्काळ लाईफ जॅकेट, दोर, रिंग असे साहित्य घेऊन घटनास्थळी भेडशी जुना पूल येथे पोहोचले. सदर ठिकाणी एक कार व त्याच्या पाठीमागे जीप गाडी पाण्यामध्ये बुडालेल्या स्थितीत दिसून येत होती. सदर कारमध्ये दोन युवक हे अडकून बसलेले होते. सदर पुराच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग फार जास्त असल्यामुळे भेडशीवरच्या पुलावरील रस्त्यांवर ते गेले. तेथे पोलीस हवालदार विठोबा सावंत यांनी धाडसाने स्वतः रिंग घेऊन पुराच्या पाण्यात उतरून त्यांनी दोर सदर बुडणाऱ्या इसमाकडे फेकला. त्यांनी तो दोर कारला बांधला व दोघांनाही वाचवण्यात यश आले आहे.